नमस्कार, मी कौस्तुभ पटाईत. ऐकूयात काही ठळक घडामोडी. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या नवी दिल्ली इथं न्यूझीलंडचे प्रधानमंत्री ख्रिस्तोफर लक्सन यांच्यासह रायसीना संवाद 2025चं उद्घाटन करणार आहेत. ख्रिस्तोफर लक्सन आजपासून 5 दिवसांच्या भारताच्या दौऱ्यावर असून ते भारतात पोहोचले आहेत, अशी माहिती परराष्ट्र मंत्रालयानं दिली आहे. लक्सन यांच्या भारत भेटीचा उद्देश दोन्ही देशांमधले संबंध मजबूत करणं हा आहे. विधानपरिषदेच्या 5 जागांसाठी होणाऱ्या पोटनिवडणुकीकरता भाजपनं 3 उमेदवारांची नावं जाहीर केली आहेत. यात छत्रपती संभाजीनगर इथले संजय केणेकर, नागपूरमधले संदीप जोशी आणि वर्ध्यातले दादाराव केचे यांचा समावेश आहे. राष्ट्रवादी CONGRESS आणि शिवसेना प्रत्येकी एका जागेवर उमेदवार देणार आहे. 375वा तुकाराम बीज सोहळा आज पुणे जिल्ह्यात श्री क्षेत्र देहू इथं साजरा होत आहे. या सोहळ्यासाठी राज्यभरातून भाविक मोठ्या संख्येनं दाखल झाले असून प्रशासनानं चोख बंदोबस्त केला आहे. आंतरराष्ट्रीय मास्टर लीग स्पर्धेचा अंतिम सामना आज मध्य प्रदेशात रायपूर इथं होणार आहे. सचिन तेंडुलकरच्या नेतृत्वाखाली भारतीय मास्टर्स संघ आणि ब्रायन लाराच्या नेतृत्वाखाली वेस्ट इंडिज मास्टर्स संघ यांच्यातला हा मुकाबला संध्याकाळी 7:30 वाजता सुरू होईल. येत्या 2 दिवसात विदर्भात उष्णतेची लाट येण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. MUMBAI त उष्णतेची लाट कायम असून आज आणि उद्या कमाल तापमान सुमारे 36 अंश सेल्सिअस इतकं राहण्याचा अंदाज आहे. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. संध्याकाळी 7 वाजता ऐकूया आकाशवाणी MUMBAI चं प्रादेशिक बातमीपत्र. नमस्कार.